सोमवारी पैठण येथील संत एकनाथ कारखान्याच्या सर्वसाधारण सभेत झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ शुक्रवारी पैठण तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांनी मूक मोर्चा काढला होता.
पैठण येथील संत एकनाथ सहकारी साखर कारखाना येथे सर्वसाधारण सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र यावेळी शेतकरी संघटनेचे नेते jayajirao suryavanshi हे भाषण करण्यासाठी उठले व त्यांनी आमदार भुमरे व सचिन घायाळ यांच्यावर हल्लाबोल केला. यावेळी आमदार भुमरे व त्यांच्या समर्थकांनी jayajirao suryavanshi यांना शिवीगाळ करून मारहाण केली. त्यानंतर एमआयडीसी पैठण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामुळे आमदार संदीपान भुमरे व शिवसेना कार्यकर्ते यांच्या निषेधार्थ आज हजारो शेतकऱ्यांच्या वतीनं पैठण शहरामध्ये शिवाजी चौक ते आंबेडकर पुतळ्यापर्यंत भव्य मूकमोर्चा काढण्यात आला.
जो खरा हाडाचा कार्यकर्ता असतो, ज्याला शेतकऱ्याची जाण आहे, खरोखर गोरगरिबाची तळमळ आहे, असाच माणूस खऱ्या अर्थाने सर्वसामान्य जाऊन काम करतो आणि तो काम करीत असताना काळेसाहेब त्रास हा होत असतो, तुम्हाला झालेला आहे. तुम्ही जसे म्हणले तसे अनेक केसेस भानगडी या होतच असतात, कारण समाजाबरोबर राहत असताना आपल्याकडे तुम्ही जसे म्हणले आपल्याजवळ एवढे पैसे नाही, ते पैशाच्या वर बोलत असते. परंतु एक निश्चित सांगतो की या ठिकाणचा शेतकरी शो या पैठण तालुक्यातला मतदानाच्या रूपाने दादीच्या दादीच्या मागे किती ताकद आहे हे जर ते उभा राहिले तर दाखवून देईल. मी पुन्हा एकदा आमच्या शेवगाव तालुक्याच्या वतीनं झालेल्या हल्ल्याचा जाहीर निषेध करतो. माझे दोन.